काय रे तुम्ही कॉपी कॉपी कॉपी, स्वतःचा काही डोका वापरतास का नाही? ते नितेश बुंदेला पण समजे नाही. कॉपी कॉपी गाण्यावर त्यांनी उचलून उचलून नाचवतो. यो उठल तर त्याची कॉपी करील, तो उठल तर याची कॉपी करील ना. एखादीच अशी कॉपीराईट फेकून मारजल का नाही, तेव्हा धंद्याचे वांदा होतील ना. माना पियाची हौस नाही, पेतू तेला विसरायसाठी.
यो आहे झेम्या सिंगर. तसा तर गाण्याचा सुरताल काही याला येई नाही, पण स्वतःला मोठा सिंगर समजतो ना. याची सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे दारूची बाटली. यो बेरोजगार लिरिसिस्ट रोज बकवास गाणी ऐकवून लोकांचे कानाचं पडदं फाडितो. एकदा एखाद्यान खोटी खोटी तारीफ केली का भाऊ खतरनाक गाणी लिहितोस तू, तवशी यो कामधंदा सोडून लिरिक्स लिहायचे मागं लागला.
गाणं लिहून चाल कॉपी करू का चाल कॉपी करून गाणं लिहू? चाल कॉपी करून गाणं लिहितो म्हणजे कसा डोक्याला ताण नको, आयते बिळात नको बा. जरा बॉलिवूडचा घेतो ना जरा हॉलिवूडचा घेतो ना मधा मधा साऊथचा तडका देतो. कोणाला समजायला पण का गाणं कॉपी ह्याचा. जसे जे तशा लिरिक्स उचलून ना गावठीत लिहून टाकीतो. अथा तथाचा गाणं कॉपी करून ना लिरिक्समध्ये माझा नाव टाकीतो. मग माना पण कमेंट येतील का भाऊ मस्त गाणं लिहिलास रे, का मी पण एकदम वटमध्ये लोकांच्या मेहनतीवर. अरे नांग ना नांग ना, मी गाणं लिहिलं आहे.
कसा रे?
दाखव दाखव.
दाखव काय तुला ऐकवून दाखवी तू लाईन नांग ना काय खतरनाक आहे. तू पोरी आहेस फार मस्त मस्त, तू पोरी आहेस फार मस्त मस्त, तुझ्या
ये काय मस्त आहे? अरे ये मस्त नाही, फार मस्त आहे. ये गाणं बनव तू.
ते तर सांगा मी लाईन नांग ना, तू पोरी आहेस फार मस्त मस्त.
हा
अरे बनवायचं आहे माना गाणं, पण त्याच्यासाठी एक सिंगर गवसायला लागल.
हा हा.
तसा मी पण सांगतो गाणं, पण ऑटो टून लावून पण मी फार कहर तुमचा, त्यासाठी एक चांगला सिंगर गवसायला लागेल.
तुला सिंगर पाहिजे हवा ना तर एक माणूस गवसून देल, दलाल धर्मा.
उठाइए ना, उठाइए ना.
हॅलो, हा गाण्यासाठी हिरो पाहिजे भेटेल ना. तुला कसा पाहिजे? उचा पाहिजे का निवचा पाहिजे? काला पाहिजे का भुरा पाहिजे का जाडा पाहिजे? जसा पाहला तसा भेटल. पण त्या कसा खर्चा पाणी भेटेल ना.
यो दलाल धर्मा इंडस्ट्रीमध्ये कोणाला हिरो पाहिजेत हवा, हिरोईन पाहिजेत हवी, नाहीतर डान्सर पाहिजेत हवं, तर यो भाई एक फोनवर काम करीतो. त्याचे करता लोक याला फोनावर फोन करता हा ना रोज याचे घराशी गर्दी जमते.
हा, तर तू काय सांगत होतास काय?
हा, काय सांग, मी हे गाणं लिहेल आहे.
हा.
पण सिंगर गवसायचा आहे.
सिंगर पाहिजे असा? सांग ना, कसाक पाहिजे? जाडा आवाजवाला पाहिजे का पातळ आवाजवाला पाहिजे? लो स्केलवाला पाहिजे का हाय स्केलवाला पाहिजे? जसा पाहला तसा भेटून जाल, पण कसा खर्चा पाणी भेटेल ना?
हा, त्या तर करीन मी, पण पहिला गाणं तर होऊन दे. मग कसा माझा पेमेंट चालू होल ना का सगळा करीन मी.
तसा तर मी उधाऱ्यावर कामा नाही करे, पण चल, तुझा पहिलाच गाणं आहे तर करू. एक सिंगर आहे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, झेम्या सिंगर.
हा, तर फोन लाव ना त्याला.
अरे, त्याचा फोन ना हमेशा रेंजच्या बाहेरच राहतो ना, तो पण रेंजच्या बाहेर राहतो, तर आपल्याला डायरेक्ट घरात जायला लागल.
चल ना तर.
चल घरा चल.
चल चल. अरे, पण तो अख्खा गाव हिंडलो, पण तो कुठं सिंगर भेटलाच नाही तो.
अरे चल ना, मला माहित आहे ना.
अरे यो झेम्या सिंगर, उठ! ए झेम्या सिंगर, उठ!
शांत निजोन.
अरे, तुला आम्ही कोठं कोठं नाही गवसला, आखा गाव हिंडलो ना तू इकडे. क्या रे, माझा रोजचा गाव आहे, माझा ठिकाणच आहे. क्या, काय काम होता?
अरे, काय नाही ना, एक गाणं आणलं आहे.
हं?
गाणं.
गाणं?
हा.
ऐक, सॅड सॉन्ग हवा तर मी करीन, बाकी गाणी नाही मी करीन.
अरे, सॅड सॉन्ग तर नाही आहे, पण लव्ह सॉन्ग आहे. गाण्याच्या लाईन ऐक ना तू.
ऐकाव.
लाईन ऐकशी ना तू. ऐक लाईन. तू पोरी आहेस फार मस्त मस्त, तू पोरी आहेस फार मस्त मस्त.
1994 मधला सुपरहिट मूवी मोहरा पिक्चरातला हे गाणं आहे. उदित नारायण याचा सिंगर आहे ना आनंद बक्षी रायटर आहे ना तो पाकिस्तानचा आहे. हे कॉपी गाणं केलास.
कॉपी तर कॉपीच आहे, पण आता सगळी कॉपीच गाणी चालत ना तई.
काय रे, तुम्ही कॉपी कॉपी कॉपी, स्वतःचा काही डोका वापरतास का नाही?
अरे, तर स्वतःचा केला ते चालेल ना, कॉपी केला ते नेमकीच चाल.
अरे चाल चाल, पण ते कॉपी त्या शेवटी कॉपीच ना. आता ते नितेश बुंदेला पण समजन ही कॉपी कॉपी गाण्यावर त्यांनी उचलून उचलून नाचवतो. काय सांगायचा?
अरे, पण तो हो काय करील? नाही सांगला का तसं हो लोक सांगत का यो भाव खातो असा, मग त्याला तशी तरी करायला लागत.
यो उठल तर त्याची कॉपी करील, तो उठल तर याची कॉपी करील ना. एखादीच अशी कॉपीराईट फेकून मारजल का नाही, तेव्हा धंद्याचे वांदा होतील ना.
ना झेमेदा, तू ह्या पहिले फार कॉपी करेल ना?
हं?
ना आता आम्हाला अकला शिकवितोस.
हो, म्या हो करेल कॉपी, तर करू ना आपले गाणं, तुमचा गाणं करू ना. म्या सांगला का नाही करू असा?
चला चलो.
डीजे मॉन्टी चिपकवे.
यो डीजे मॉन्टी चिपकवे. तसा तर याला म्युझिकचा काही माहीत नाही, पण खाटखुटूर खाटखुटूर म्युझिक फेमस.
अरे ये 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 ये, बसा बसा.
अरे बसाय कोणा टाइम, पटकन गाणं आपले रेकॉर्डिंग करून टाकू.
करू करू लगेच.
ए थांब ना, सिंगरला तर खुर्ची दे.
तू ते त्यानेच बोलली का?
पण गाणं
गाणं आणि तर काय ना.
आपले लाव पटकन गाणं रेकॉर्डिंग करू.
हा दाखव, राग दाखव. अरे तो नाही, गाण्याचा राग दाखव, गाण्याचा.
गाण्याचा राग स्केल असा.
स्केल स्केल. हा.
मी उमजा राहिलो ना तर लो स्केल पण चालत आहे ना, जर पावसेर मारेल राहिली तर मग हाय पेक्षा हाय लेवल पण जमून जाईल. तू लाव कसा पण लाव, मी गाणं सांगतो.
मला जरा गाणं ऐकवा ना, मी ट्रॅक लावितो.
ए गाणं आण इकडं, कागद दे. ये ना असा गाणं आहे हे जर अर्धा वाटला फाडलास का?
तर ते जरा.
तू पोरी आहेस फार मस्त मस्त, तू पोरी आहेस फार मस्त. डबल येईल ना? डबल येईल या.
कॉफी गाणं आहे ना, मला काही त्रास नाही, आयता ट्रॅक उचलून टाकी तू.
तू पोरी आहेस फार मस्त मस्त, तू पोरी आहेस फार मस्त, तू पोरी आहेस फार मस्त मस्त, तू पोरी आहेस फार मस्त, तुझ लाल गुलाबी गाल गाल.
दादा जरा तुझे स्केल जाते.
काय माना शिकवीस तू? अरे जाते तर तू चांगली करून घे ना, मिक्सिंग मध्ये कर ना तू. तू स्टुडिओ वाला काय आहेस? हा लाव परत.
ऐकव बरं जरा गाणं कसा झालाय.
हा.
तू पोरी आहेस फार मस्त मस्त, तू पोरी आहेस फार मस्त, तू पोरी आहेस फार मस्त मस्त, तू.
गाणं केव्हा भेटेल? भेटेल लवकरच, एक दोन दिवसांत भेटेल.
हो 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 हो, चालेल चालेल चालेल.
हा
काही बदलाय नाही लागेल ना? माझा झाला ना आखा?
हा हा, झाला झाला.
चालेल चलो. ए हा? माझा काम झाला, गाणं रेकॉर्डिंग करून
हो, हो, चालेल, चालेल.
आपला काय ठरेल आहे?
हा, हा, ते हा, ते देतो ना.
देऊन टाका. ए, चलो.
हा, हा, चला.
चल, लवकरच गाणं दे हाव.
हो, हो, भेटा लगेच.
ए, तर लवकरच देतोस हाव.
हा.
फोन करीन तुला मी तसा परत.
हो, हो, मेसेज टाक, मेसेज. वेट, वेट, गाणे घेऊन येता, हा.
ए, आवाज जरा मस्त एकदम कडक झाला पाहिजे आपला.
हो.
फेमस सिंगर आहे काय? Famous singer.
चलो, यांचा गाणा तर रेकॉर्डिंग झाला, पण आता व्हिडिओ शूटिंग केव्हा करतील त्याची वाट पाहू.